माझ्या उमेदवारीसाठी एकनाथ शिंदेंनी अथक प्रयत्न केले, परंतु एकनाथ शिंदेंवर दबाव होता, असं वक्तव्य कृपाल तुमानेंनी केलंय. तुमानेंनीही उमेदवारीसाठी माझे प्रयत्न बघितले, असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी तुमानेंच्या वक्तव्याला दुजोरा दिलाय. ramtek लोकसभा मतदारसंघातनं खासदार कृपाल तुमानेंचं तिकीट कापण्यात आलंय आणि आयात उमेदवार राजू पारवे यांना उमेदवारी देण्यात आली आहे.
साहेबांनी माझ्यासाठी खूप प्रयत्न केला. शेवटच्या क्षणापर्यंत साहेब झटत होते, लढत होते, पण मला जेव्हा वाटलं की आमच्या साहेबावरती फार दबाव येते आहे, त्यामुळे मी मागे हटलो आणि साहेबांना म्हटलं तुम्हाला काय करायचं ते तुम्ही निर्णय घ्या, मी आता नागपूरला जातो आहे.
त्यांनी बघितलं की आपला नेता मुख्यमंत्री आपल्या कार्यकर्त्याच्या उमेदवारीसाठी आपण प्रयत्न करत होतो प्रामाणिक, आणि त्यांना वाटलं की खऱ्या अर्थाने आज हा आपला मुख्यमंत्री नाही तर आपला मोठा भाऊ, हा आपला नेता नाही तर स्वतःला कार्यकर्ता समजणारा आपला भाऊ माझ्यासाठी प्रयत्न करतोय, आणि त्यांनी ते स्वतः डोळ्यांनी पाहिलं. आणि मग मला त्यांनी सांगितलं की माझ्यावर तुमचा पूर्ण विश्वास आहे, मी या निवडणुकीमध्ये राजू पारवे याला पूर्ण पाठिंबा देतो, पूर्ण समर्थन देतो, तुम्ही जो निर्णय घ्यायचा तो घ्या.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.